नमो गणनायका एकदंता वरदायका गौरी सुंदरा विनायका श्री कृपामूर्ती. नमन माझे गुरुवया सुखमूर्ती करुणालया, नमो संत श्रोतया सेवा कराया अभेद वेदा करोनी. आता नमो श्री पांडुरंगा या वाटते प्रसंगा, मी सोनी मारिया संगा श्री कृपा दोन जाती कौशल्या प्रकरणी आणि स्वामी श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः. भूमी सात पाय घासून गदा घेऊन वंश भेटी श्रीराम वचन खर उदर कोपायमान.
गंमत.
मुनी सात पाय घासून गदा घेऊन धावला.
राग आला खरा. राग आल्यावर माणसं हात चोळतात, पाय जमिनीला फरकितात. आता बरं राग आल्यावर बरं राग येऊ न राग कामाचा नाही. आणि ज्या ज्याला ज्याला राग आला त्या रागानं माणसाला दृष्टी लगेच लावते बरं. राग कामाचा नाही. तर खराला रागाला पाय फरकिले, हात जमिनीवर चोळले, म्हणजे रामा लय बोलायला लागले, मला खरं म्हणतात. माझी आई गाढव, बाप गाढव, मी गाढव म्हणला, बस आमची खानदानच गाढव म्हणला. तू आमच्या नादी लागायला असतो बघ म्हणले. गदा गर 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 फिरवी आणि रामाच्या अंगावर धावला. बोल
किती झडपशी रावणा बोलो श्री रघुवीरा, तुवा मारिल्या बहुतरीरा, तुवा मेवलिया वीरा, महालिल्या निरातपीन.
हो वा किती बोलतोस आता, सकाळपासून बोलायलास. भाग्य आहे बरं का आपल्या गावातलाच रामायणाचा स्वर बरं स्वर दादा फुकट हो, देणं नाही घेणं नाही बरं. संपूर्ण महाराष्ट्रात लोक आता ऐकायला गेले, संपूर्ण महाराष्ट्रात. आपलं भाग्य बरं काय, देवगावासारखं भाग्य नाही खरंच. भाग्यवंत तुम्हा आम्हाला म्हणा, आपली पोथी आपल्या मंदिरातच नाही, अवघा महाराष्ट्रात ऐकिते, अवघा महाराष्ट्र. ही सेवा महाराज मोफत सेवा बरं का, पैसे देऊन माणसे मिळणार पण फुकट. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणे आणि संसारी जन्मी यासाठी. मग खरं म्हणलं रामा गुन्हा बसा तुला सोडणार सोडाय आलो नाही, आज तुला मारतोस तर नावाचा फळ एवढं म्हणला. दात कर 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 खाले, गदा कर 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 फिरवी, रामा थांब, धावला अंगावर. बोला
तुझे तुझी रुधिराचे दर्पणे तडपर सप्त होती जराचे कण, जरा जाये देईन प्राण, सत्य संपूर्ण कर्ण माझा.
रामा खोटं बोलणं झालं. आज जे बोलाले खरं बोललो बरं. आज माझ्या पुढे तुला कोणी वाचवी ना, कोण वाचवेल तुला, सोडीच ना तुला. बोलणं सोपं आहे बापू, बोला काय लागतं, बोलाचीच गडी, बोलाचाच भात घ्या पोटभर, काय माती खाव काय, कडी नाही भातही नाही घ्या. तसं बोलणं सोपं आहे, खरं बोलत आहे. बोल बोलता सोपे वाटे आणि अनुभव घेता तीर कापे म्हणले महाराज. तसं खरं बोलत आहे, पण देवाच्या पुढे काय पत्ता लागेल. आणि भांडण म्हणजे बोलावं तर लागतं बरं, ऐकणं तर ऐकणं उरावर का बसणं आपल्या, पण खायला म्हणजे मला शिवाय द्यावं लागतात. बोला.
सावध पाय श्री रामचंद्रा, एके दिया करील पुरा, जात खात ते करता, गरा गर गरा बोली.
हो थांब रामा, थांब, गडबड करू नको, थोडा धीर धर ना, मी उभा आहे, तुला मारायला आलो, तुला सोडीच ना म्हणला, सोडीच ना. जनाबाई म्हणली ना, आता चोरा कोठे जाशी, मागे लागाला संन्यासी, धरा धरा या चोराला आणि मोजून मारा या फौजाला. तुझा खर बोलायला रामा, आज कुठं जाशील? खरंच महाराज भक्तीच्या माध्यमातून म्हणा की वैर भक्तीच्या माध्यमातून म्हणा, येणं देव आपला केला. खरा ना महाराज, त्याला माहित आहे राम अवतारी आहे, पण भक्तीच्या माध्यमातून आपल्याला भक्ती करणं होईना. आपण जर देवाचा विरोध केला तर लय बेगीनं मुक्ती मिळते, त्याला माहित होतं. मग कटर देवासंग विरोध करून देव होत आहेत. बरोबर.
धूम्रविले नेत्र बाबा, रागे तापत थरथरा, धसो धावे राम श्री रामचंद्रा, कंठीच्या रुधिरा कासावया.
हो, जास्त राग आल्यावर माणसाचा अंग रागानं थरथर कापते बरं, थरथर थरथर थर कापते. तसा त्या ठिकाणी खर रागानं थरथर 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 कापायला लागला. म्हणजे रामा सोडीस ना, आज सुद्धा नरड्याला सावा घेतो, नरडीचा गट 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 रक्त पितो म्हणते, दात कडकड कडकड वाजायला लागले. बोला.
जे उठे करी रक्त पान, तेव्हा मी संतप्त होईन, पसारिले वरी नयन, श्री रघुनंदना देखोने.
शाबास. लई भूक लागली मला, तुझं नरड फोडा, नरड्याचं घट घट रक्त पिवा तो पोट भरावर का, एवढं बोलला. गरगर गर डोळे फिरविले, मोठे डोळे वासले आणि रामाचं नरड फोडायला रामाच्या अंगावर गदा फिरवीत आला. थांब रामा, बोला.
विशेष मारावया रघुवीर, आणले मातंग शरता, बीजे जपोनी घात मंत्रा शक्ती अस्त्र आयोगिले.
गंमत आहे महाराज, शक्ती नावाचं अस्त्र त्या गदेवर टाकलं, बीज मात्रा जपल्या आणि गदा घर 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 फिरली. रामाचा प्राणघात करण्यासाठी खरं असणार काय बाबा.
आशे सारुणी उमाना तेने उमळत राक्षसन कृती होय कंपायमान मूर्छा पत्र पशुपती.
गंमत आहे, एवढा बोला मंत्र बीज जपले आणि न्यास मात्रा जपून त्या ठिकाणी गदा सोडली. शस्त्र दैवता कडकड करीत यायला लागली. तो आवाज त्या ठिकाणी पशु पक्षाला ऐकिल्या, दसकेले, चिंता लागली, आता रामाचं कसं होईल अशी भीती वाटू लागली. बोला
गदा खराची तेने लावून भस्मारूप केले तन उल्लम पर्वत कंपायमान रक्ष उमळोनी पडता ते.
आवाज व्हायला लागला आणि त्या आवाजानं महाराज मोठमोठे पर्वत कडे तुटून पडायला लागले. पक्षी किलबिल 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 करायला लागले. वनातले प्राणी पळायला लागले. असा आकांत व्हायला लागला. बोला
गदा उचळता अंबरा विमानी पडती सुवरा तळपाये रवीन नक्षत्रा अस्त्र मंत्रोचेनी दाटे.
हो, फेकली गदा त्यानं आकाशात, तर मंत्रानं मंत्रित केलेली गदा खिलांग्या उडायला लागल्या, गदेचा जाळ व्हायला लागला. ती पेटलेली गदा देव लोकांना पाहिली. ड्रायव्हरला देव म्हणजे बाबा बाईनं पळवारे. अचानक खरानं सोडलेली गदा जर आपल्या विमानावर आदळली, विमान खाली पडलं तर किती लोक मरतील. मागं मेली विमान पडल्यावर. ज्याची त्याला चिंता लागली. देवानं सांगल्याबरोबर ड्रायव्हर लोकांना एवढे इवाईनं पळविले, म्हणजे कवाच कोणाची मारामारी बघायचं ना रे बापा. सोडलाय गेल्यावर टाचाला बऱ्याच लोकांना लागला असं. म्हणून आता माणसे भ्यायले कोणाच्या भांडणामध्ये सोडवायचं आहे का? देव म्हणले मारामारी यायची व्हायली आणि गदावरी, आणि हे जर गदा आपल्या विमानावर आदळली तर आपल्याला मरावं लागेल. हे आता आपल्या गावाकडं कोणी कैलासावर आलतं, कोणी सत्यलोकाहून, कोणी अमरपुरीहून, गणगंधर्व विमानात बसून आलेले आपापल्या गावाकडे गेले. बोला
अस्त्र मंत्र देखोन श्रीराम नित्य सावधान अघोर रुद्र मंत्र जपोन बाण लावून सोडले.
हो, वा. ती एवढी गदा मंत्रित केलेली कडकड करीत यायला लागली. देव घाबरले, पळायला लागले. पण रामाला तसं काही वाटलं नाही. काय वाटणार? जर पाच पंचवीस चोर येऊ द्या हो, घरचा मालक जर चेपी असल्यावर चोराची काय काय गदा आहे काय? मालक चेपी असल्यावर तसं भगवंत सावध आहे.
सावध आहे, त्याला कोणाचीच भीती नाही. मराठीमध्ये ना सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा. सावध होऊन माणसं देवाच्या कथेला आल्यावर आपल्या घराकडे चिंता भगवान करते, देवाला काळजी आहे ना. तसं त्या ठिकाणी मला देव सावध होते. एवढी गदा कडकड करीत यायले, नावणीचे डोळे झाकले, देव विमान घेऊन पळाले, पण देवाला भीती नाही महाराज. देव म्हणजे येऊ द्या ना, आता बाण सोडी आणि एका बाणाला गदा राहीशी करी. याला सावधपणा म्हणतात, धैर्य म्हणतात, पुरुषाला म्हणतात. बोल
बाण देखोनी रावण अस्त्र मातंगी आली शरण, माझा वाचावा प्राण श्रीराम शरण तिने धैर्य.
नवल झालं महाराज. आता एवढी मंत्रित केलेली गदा अस्त्रदेवता गदेवर टाकलेल्या, रामानं बाण लावून बाण सोडणार. रामाचा बाण पाहिल्याबरोबर महाराज ती अस्त्रदेवता रामाला शरण आली. म्हणजे रामा रामा एवढा करा उपकार, उपकार करा ना, अहो आम्हाला मारू नका हो, आम्हाला मारू नका. शस्त्रदेवता रामाला शरण येऊन रामाला म्हणाले, आम्ही तुमच्या भात्यामध्ये बसून तुम्हाला मदत करू. शस्त्रदेवता रामाला सहाय्य झाले. बोल
बाण लागता उपात गदा झाली शत फुट, जाये इंद्रे वैकुंठ करोनी पीठ पाडी.
हो. प्रभू रामाचा बाणाला गदेला बाण लागला, बाण लागल्यावर गदा पीठ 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 झाली, हजारो तुकडे झाले. आणि त्या गदेचे हजारो तुकडे झाल्याबरोबर आनंद आनंद झाला बरं काय. देवलोक म्हणजे राजा रामचंद्र भगवान आनंद झाला. जी गदा रामाचा प्राण घ्यायला आली, रामानं सपाट केली. देव म्हणले राम प्रतापी आहे, शूर आहे, वीर आहे, गदा बाजूला पाडली. एवढा आनंद झाला, देव उड्या मारायला लागले. बरं
खल झाला अवलोकन निवाण गदा झाली व्यर्थ, चिंता विसरले चित्त त्रिभुवनात देखोनी.
एवढी मंत्रून सोडलेली गदा नाहीशी झाली, तोडून रामानं पाळली. आणि पाळल्यावर महाराज खराला चिंता लागली बरं का. खरं म्हणला रामाला मारा सोडलेलं शस्त्र बाजूला पाळला, शस्त्र दैवता रामाला सहाय्य झाले. आता आपलं संपलं राम, ज्याचं त्याला मार्ग काढ, खरला मार्ग काढ. आणि आता काही खरं नाही, मोठं मोठं पाणी पडालंय आणि पाणी उघडलं तर आपण परत घेऊ, उघडल्यावर घरला जात बरं.
बाणी गदेचा झाला निपात, असे सैना केला घात, शस्त्र सामोगी करोनी व्यर्थ, श्रीराम भात्यात बाणाला.
हा हा गंमत रामाच्या बाणाने केला प्रताप, गदा तोडली, पुरुषार्थ संपला खराचा. आणि रामाचा सोडलेला बाण रामाच्या भात्यामध्ये परत आला. हे एक नवल आहे बरं.
एक लाख नऊ श्रीरामे जर्जर केला बाणी, परी खर बाणाचे न डरी, श्रीराम लक्ष्मणी लोटला.
हो, एकला खरी उदामध्ये उभा आहे रामानं आपल्या बाणानं खराला जर्जर जर्जर केलं, तर खरंही अंगवान सोडीना. इकडे बकळ जागा आहे, खरं अंगवान सोडीना. खर असणार रामाच्या अंगावर धावत आला. म्हणजे रामा गदा फुटली तुटली म्हणजे मी घेतो काय, तुला सोडीना. आला रामाच्या अंगावर. बोल.
सगळा बाण मुखाळ भोवती, एक धरुनिया पोटी, धाविली रामा आटी, श्रीराम दृष्टी लक्ष्मणे.
रामाला पाहिलं मोठं तोंड वासलं आणि रामाला माराय, रामाला इलाय, रामाला माराय आणि रामाच्या अंगावर धावला. रामा तुला सोडीना रे, काही जरी झालं बोल.
श्रीराम सेवू दे शस्त्र, सामग्री हाते रण दिसे तो केली, विशाल रथ उपटोनी करी, श्रीरामावरी धाविनला.
गदा सरली, बाण सरले, शक्त्या सरल्या. मग खरानं मोठं झाड उपटिलं, मोठं झाड मोठं झाड उपटिलं, गरगर गरगर फिरविलं आणि रामाच्या अंगावर झाड घेऊन आला. बघ म्हणले रामा, या झाडाच्या घावानं तुला मारतो. बोल.
एक वृक्षाचे घाते, श्रीराम मारिल्या जाणण्या तुझे, ऐसा जो दोन्ही अत्यंत भूते, निवेदी वर्षाचे सोडिले.
हो, केली मोठ्यानं गर्जना रामा, या झाडाच्या साह्यानं मी तुला आज सोडीत ना, आज तुला मारतो आणि विजय मिळवितो. एवढं बोलला. झाड गरगर गरगर फिरविलं, रामाच्या अंगावर आवेशानं आला. बोल.
वृक्ष देखोनी प्रचंड, श्रीराम बाण सोडिले विखंड, भूखंड अतिखंड देवखंड करोनी शतखंड पाडिला.
हो, मोठं झाड आले रामानं फायदा, झाड मोठं आहे, एक बाण सोडला आणि बाणाच्या साह्यानं त्या झाडाचे तुकडे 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 केले आणि झाड बाजूला पडला. बोल.
वृक्ष देखोनी दुर्धर, अगस्त्य प्रसंगी कोसला खर, वाहत रुधिराचे पुर, रणी रोगवीर सोडला.
प्रभू रामाचे बाण खराच्या अंगाला लागले आणि बाणानं त्या ठिकाणी खराच्या अंगातून रक्त व्हायला लागलं. रक्त बंबाळ अवस्थेमध्ये खर रणामध्ये दिसत आहे. बोल.
रणी लागला खर, बाणी लवले अर्धा कंत शस्त्र, प्रलय रुद्र महामंत्र जपोनी शस्त्र सोडिले.
प्रभू रामानं त्या ठिकाणी खराचा अंत करण्यासाठी प्रळय रुद्र त्या ठिकाणी महाराज बाण अग्नी स्थापित केलं, धनुष्यावर बाण लावला. आता खराचा प्राण जाणार आहे. बोल.
मुठीस पुतळा खरा, निंदण्या पळण्या पडे विसर, धरणे मारिले सोले निर्धार, हाही विचार विसरला.
हो, खरानं रामाचा येवलवीला बाण फायदा.
आणि बाण तेजस्वी दिसला, खरानं पळ काढला. काढावंच लागते, वाचायचं म्हणजे पळावं लागतं. पण कुठे जरी पळालं मरण सोडितच नाही, मरावंच लागते. आता खर इकडं पळाला, तिकडं पळाला, तिकडं पळाला, कुठे जरी पळाला तर महाराज काळ करीत बैसला लेखागा. किंवा महाराज म्हणजे घडी घडी काळ वाट तुझी पाहे, अजून किती आहे अवकाश, कुठेही लपा हो. निश्चित तिचा काळ जाते ना माणसाला नेते. तसा खर मरणाच्या भेवानं बकळ पळत आहे, पण मरण चुकत नाही. बरं
घेता ज्ञाता नित्या सुधी दिशे राये रामपदी तेवी श्रीराम देखता तू सुधी रण समाधी करासी.
गंमत आहे महाराज. आता खराला दुसरं काही दिसत नाही, रणातला राम दिसते, राम बरं. आणि ज्याला मरता मरता राम दिसला तो रामच होते. वैरी का असतो. कंसाला महाराज कृष्ण दिसू लागला, कंस पापी होता पण कृष्ण दिसल्यामुळे तसा रावणाला राम दिसला, तसा खराला मरता मरता राम दिसला आणि खराचं मन राम झालं. महाराज म्हणले मन हे राम झाले, मन हे राम झाले, परवर्ती ग्रासून निवृत्तीची आले. मरता मरता ज्याच्या मुखात राम आलं मग त्याला कसा धोका आहे? तुकोबाराय म्हणले अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखात तया नाही धोका. तुका म्हणे अत्यंत खरं पाप केलते, पण पापाच्या अंती महाराज मरता मरता देवाचं दर्शन होतंय. देव बघायला देवाच्या भानानं आणि देवाच्या नजरेसमोर खर प्राण सोडत आहे. बरं
दिसली तत्वाचा विकार समाधी पाये मुनीर मुनीश्वर तेवी लक्षिता श्रीरामचंद्र निर्विकार खर झाला.
खराचा विकार मावळला. देव बघल्यावर महाराज विकार मावळतात. त्यांना आता त्या ठिकाणी नजरेनं राम बगलान हृदयामध्ये साठविले आणि देव ज्याच्या हृदयात साठवला त्याची सरली येरजार झाला सुपळे यापा. खरं म्हणलं आता याची काही गरज नाही, भक्ती देवासाठीच करणं होय. विरोध का होईना पण केला ना, विरोधातून देव आपला झाला, आनंद झाला खराला. बरं
येवरी श्रीरामाचा बाण माझा घेईल निज प्राण येई नाही आठवण श्रीराम रण सुखा करी.
हो आठव नाटव खराचा गेला. आता रामाचा बाणी आणि ते माझं शिरोडी हे त्याला भान नाही. महाराज म्हणले ना आठव नाटव गेला भाव भाव आणि झाला स्वयंमेव पांडुरंग. आता खर खर नाही, खर आता राम झालेला आहे. मन रामाकडे गेलं, मन लागो रे लागो, देवाकडे ज्याचं मन लागलं तो खरा राम झाला. बरं
श्रीराम बाण अति दुर्धर खराचे उडीले शिर रणी पाडिला महावीर धन्य रघुवीर खर म्हणे.
आला रामाचा बाण, खराचं मुंडक आकाशात उडविलं, दंड जमिनीवर पडलं. खरा पुरुषार्थी राम आहे तो. एवढा प्रताप रामाने केला. तिन्ही गेले बरं, खर मारला, दुष्ण मारला, त्रिशरा मारलं. आता जनस्थान रिकामं झालं. जनस्थानाचे तीन काटे होते, तीन काटे. या तीन काट्याने महाराज एवढ्या लोकांना ओढले होते, एवढे सतू लागले. आता वन रिकामा झाला, वन पुढे काय झालं बरं?
देहापासून सुटल्या एक, सुटी म्हणे खराचे मुख, श्रीरामे छेदुनी मुख, निघले निजमुख शिरगाते.
गंमत आहे महाराज, देवानं प्रतापच केला, खर दुषण त्रिशरा तिघालाही मारलं, जनस्थान मोकळं केलं, मोकळं. आता आडफाटा राहिलं नाही ना महाराज. ऋषीला आनंद, मुनीला आनंद. ऋषी मुनी म्हणले आता जमलं रामदेव, आता पोतीला जाय काही हरकत नाही, भजन कराय आहे का हरकत नाही, आणि कीर्तनाला हरकत नाही. आजपर्यंत या चांडाळानं काय केलं, राहिले यज्ञ मोडीले कीर्तन, पळाले ब्राह्मण दैत्य भेले. याच्या भेवानं देवलोक पळू लागले, ब्राह्मण पळू लागले, पुराण पोत्या बंद पडल्या, आनंदी आनंद झाला. बोला.
छेदुनिया जन्म मरण मुख, छेदुनिया काल मुख, छेदुनी श्री श्री मुख, निघले निज सुख शिरगाते.
जन्म मरणाच्या वेगळंच केलं देव महाराज. जन्म मरणाच्या वेगळंच करतो, आपल्यासारखे करते तात्काळ, नाही काळ वेळ तयार लागे. तो महाराज देव पावाय असे गेलो, ते ते देवच होऊन आलो. या अवस्थेला खर पोहोचला. बोला.
छेदुनिया माझे मन, छेदुनिया देव अभिमान, छेदुनिया ज्ञान ज्ञान सुख सुमन शिरगाते.
हा, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार नाही झाला. आणि चार गोष्टी नाही झाल्यावर हेच जीव देव होते, खर देवरूप झाला. बरं.
श्रीराम बाणाचा प्रताप, छेदले माझे पुण्य पाप, छेदुनिया संकल्प विकल्प, केले सुख मुख शिरगाते.
हा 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 खर म्हणाला काय रामाच्या बाणाचा प्रथा, संकल्प गेला, विकल्प गेला. तर संकल्पात नाही, विकल्पात नाही. संकल्प विकल्प गेल्यावर महाराज हे जीवच ब्रह्म होते बरं, ते देवच नाही. खरं म्हणला तर मी खरं नाही, मी देव झालो, असा आनंद खराला झालेला.
राजा रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
ते सांगतो.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
रामचंद्र
पुंडरीनाथ भगवान.
भगवान की जय. गोपाळ बापू भगवान.
श्री गणेशाय नमः. श्रीरामचंद्राय नमः. श्रीराम बाणाचा प्रताप, हे दिले माझे पुण्य पाप.
हो,
हे दोन्ही संकल्प विकल्प, केले सुखरूप शरगाते.
खरं म्हणला काय रामाच्या बाणाचा प्रताप आहे, मला मुक्त केलं ना. आतापर्यंत हृदयामध्ये संकल्प आणि विकल्प नांदू लागले. देवानं संकल्प विकल्पाच्या विरहित केलं, सुखरूप केलं. आता द्वंद्व राहिला नाही, जिथं द्वंद्व नाही ते जीव देव दशाला पोहोचतो. बोला.
श्रीरामाचा सतेज बाण, हे दिले तुळलिंग कारण.
हा, वा रे वा.
हे दोन्ही आम्ही तू पण सुख संपना शरघाते.
रामाच्या हातानं मुक्त झालो, सुख झालं. आणि देवाच्या हाताने मेल्यावर सुखच. मग अवघा सुखरूप होशी, जन्मो जन्मीचे दुःख विसरशी. तो खरं म्हणला, अनेक जन्मात पाप केले ते विसरून गेलो गडा मला. बाका झालं देवाच्या हाताने मेलो. मरण तर हाय, पण चांगल्याच्या हाताने मराव, चांगलं करून मराव, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. बोला.
हे दोन्ही माझा राक्षस विधी, हे दोन्ही माझी आधी व्याधी, हे दोन्ही माझी देह बुद्धी.
हो,
श्रीराम त्रिशुद्धी सुखी केले.
आतापर्यंत राक्षस होतो, राक्षस बुद्धी चांगला नव्हतो. जाती तडाखा होती आपण चांगले जीवन रे. यानं म्हणलं आतापर्यंत करू नाही ते केलं, खाऊ नाही ते खाल्लं, पिऊ नाही ते पिलं, पण एवढा आहे पापी देवानं माझ्यावर कृपा केली. बरं, मरणार तर होतोच, पण कुठं तरी नालीत पडून मरण्यापेक्षा रामाच्या बाणानं मेलो म्हणजे रामानं मला मुक्त केलं. आनंद वाटला खराला. भाग्यच म्हणा महाराज, देवाच्या हाताला मरण. बोला.
श्रीराम रणयोधा निपुरेसी, परी तो सुखरूप घेसी.
हो, वा वा.
आयसे वंदोनिया स्तुतीसी, पाया पाची शिराले.
खरा अवतार राम आहे बरं, खरा अवतार. मला रानात पाळलं, सुखरूप केलं, सुखरूप. एवढं म्हणला आणि रामाच्या पायापाशी गेला बरं. खर बघा, खर म्हणला अनाथ अपराधी पतित आगळा परी पाया वेगळा नका करू म्हणले देवा. जन्म मिळावता, पण जन्मामध्ये अनेक चुका झाल्या, चुका होतच करते. चुका झाल्यावर जीवानं देवाला शरण जावं. देवाला शरण गेल्यावर देवदयाळ बहु आहे करुणावंत, म्हणून अनंत नाम घ्या. किती जरी चुका केल्या आणि देवाला शरण गेल्यावर देव माफ करतो. खरानं देवाचे पाय धरले बरं.
जे गती नोहे तापसासी, जे गती नोहे योगी संन्यासासी.
हो,
ते गती दिदली खरासी पायासारखी श्रीरामे.
उलट निंदा नाही की देवाचं खातच मोठं आहे बरं. एवढे लोक भक्ती करायले, काय सांगा महाराज, करू नाही तेवढी भक्ती. कोणी एकादशी, कोणी सोमवार व्रत, कोणी शिवरात्री व्रत. आता इमानदारीने भक्ती केल्यावर भेगीने त्याला मुक्ती द्या, पण त्याला देव मुक्ती देईना. खरं म्हणला कवाच पोतीला गेलो नाही. नाही ऐकेले गाईले गीत, धरोनी लाज सांडिले हित, केली बहुत परनिंदा. चांगलं तर कवा केलंच नाही, पण कोणी चांगलं करू लागल्यावर तिथे विरोध केला वेगळं राहिलं नाही. कोणी जर पोती लावू लागलं तिथं आडवा जाते. कोणी सत्याला पोती देऊ लागल्यावर त्याला खेतर खेतर गेलो देऊ नको म्हणून गेलो. असे वाईट जी कामं केले, वाईट काम एवढे करून देवानं माझ्यावर कृपा केली. नगदी कृपा की हो, मारल्याबरोबर आपुल्यासारखे करते तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी, देवानं माझ्यावर उपकार केला. असा खरं बोलायला लागला बघ.
जे गती न लगे योगी आगी, ते गती न लगे सर्व त्यागी, ते गती दिदली खरा लागी रणरंगी श्रीरामे.
हो. वा, बघा किती उलटा नाही देवा. जे गती सुरवराला दिली नाही, ऋषीमुनीला गती दिली नाही. रात्रंदिवस महाराज वाऱ्याचा आहार खाऊन साठ साठ हजार वर्षापर्यंत पायाचा अंगठा सुळा फोडून झाडाचे पानं खाऊन भजन करायला, तप करायले, त्या लोकांना गती देवानं ती दिली नाही. ते खरं म्हणला मग त्याच्यापेक्षा मी किती पुण्यवान, काहीच केलं नाही आम्ही. अक्षय त्या ठिकाणी करू नाही ते केलं, खाऊ नाही ते खाल्लं, पिऊ नाही ते केलं. एवढे पाप करून ऋषी मुनीला जे गती दिली नाही ते गती देवाला मला दिली. खरा भाग्यवान मी आहे. खरं बोलू लागला बघ.
जे गती न लागे वेद विधी, जे गती न लागे शास्त्र सिद्धी, ते गती दिदली बाणवेदी गायत्री तुझी करासी.
हो, वा रे वा. हो, किती सोपा मार्ग. मार्ग फार अवघड भक्ती. काही लोक महाराज वेदविधी करतात, वेदविधी वेद पाठ.